नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून हिंदू नववर्ष साजरं केलं जातं. हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हा उत्सव मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशात साजरा केला जातो. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात असते. हिंदूंसाठी या सणाचं सांस्कृतिक महत्त्व असतं. असा हा गुढीपाडव्याचा सण 2024मध्ये 9 एप्रिल 2024 रोजी आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि या दिवशी आपण सर्वजण गुढी उभारत असतो. गुढी ही सकाळी सकाळी उभारायची असते. डोक्यावर ऊन येण्याच्या आतमध्ये गुढी उभारायची असते. सूर्योदय झाल्यानंतर, आपली देवपूजा झाल्यानंतर गुढी उभारायची असते. तर अशा या गुढीला आपण कोणत्या कलरची साडी नेसवावी, कोणते शुभ रंग आहेत किंवा कोणत्या रंगाची साडी अजिबात नेसवू नये, जी साडी आपण नेसवणार आहोत ही साडी घरातली असावी का, नवीनच आणावी का, जुनी असेल तर, वापरलेली असेल तर, किंवा साडी नेसवताना या रंगाची किंवा या चुका तुम्हाला करायच्या नाही आहे, साडी नवीनच असावी का, याविषयीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, यावर्षी 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा उत्सव आहे. या दिवसापासून हिंदू नववर्ष सुरू होतं आणि शुभ चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात या दिवसापासून होते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जी गुढी उभारतो या गुढीसाठी शक्यतो केशरी रंगाची साडी ही नेसवली जाते. केशरी रंगाचं ब्लाऊज पीस हे वापरलं जातं. परंतु आता सध्याच्या काळात आपण आपल्याकडं ज्या रंगाच्या साड्या अवेलेबल असतील त्या रंगाच्या साड्या आपण नेसवत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीसाठी आपण जी साडी नेसवणार आहोत ती साडी कशी असावी, म्हणजे ती नवी असावी का? तर बघा, आपण जी साडी नेसवणार आहोत ती साडी नवी कोरी असावी. आपण वापरलेली साडी किंवा जुनी साडी, जुनी वापरलेली साडी अजिबात नेसवू नये. एखादी साडी नवी आहे आणि ती आपल्याला कोणीतरी दिली आहे, ती आपण एकदा घातलेली आहे, धुणं झालेलं आहे, तर अशी देखील साडी आपल्याला गुढीला घालायची नाही आहे. आपण जी साडी घालणार आहोत ती साडी अगदी साधी जरी असली तरी चालेल, परंतु ती नवी कोरी असावी, त्याची घडी मोडलेली नसावी, त्याचं धुणं झालेलं नसावं. जी साडी आपण गुढीला उभारणार आहोत, नेसवणार आहोत, ती साडी आपल्या पैशाने विकत घेतलेली असावी.
आता एखाद्याने आपल्याला साडी दिलेली असते, भारी साडी असते, नवीनच साडी असते, अशी साडी जरी असेल तरी देखील आपण आपल्या पैशाने घेतलेली साडीच गुढीसाठी नेसवायची आहे. अगदी साध्यातली साधी साडी असली तरी चालेल, परंतु ती नवी कोरी असावी. तुम्ही दुकानातनं नवीन साडी आणलीच पाहिजे असं काही नाही. तुमच्या घरात एखादी नवी कोरी साडी असेल तर ती साडी देखील तुम्ही गुढीला नेसवू शकतात. गुढीसाठी कोणत्या रंगाची साडी नेसवावी? तर बघा, तुम्ही घालत असलेले कपडे तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख ठरू शकतात. कपड्यांच्या रंगामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये विशेष भर पडते आणि यामुळेच तुम्ही गुढीला तुमच्या राशीनुसार देखील साडीही घालू शकतात. तुमच्या राशीचा जो शुभ रंग असेल त्या शुभ रंगाची देखील साडी तुम्ही या दिवशी गुढीला घालू शकतात. रंगांमध्ये लोकांच्या विविध भावना आणि ऊर्जा जागृत करण्याची शक्ती असते. ते व्यक्तीचा आत्मविश्वास वाढवू शकतात, शांतता आणू शकतात आणि सामर्थ्यही वाढवू शकतात. तुमचा विश्वास असो किंवा नसो, रंग तुमचा ॲस्ट्रोलॉजिकल DNA देखील आहे. बघा, आपल्या राशीनुसार आपण आपला जो शुभ रंग असेल त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकतो. किंवा मग आपल्या घरामध्ये असलेल्या साड्यांमध्ये लाल कलर, हिरवा कलर, पिवळा कलर, केशरी कलर, जांभळा कलर, निळा कलर, आपण ह्या कलरच्या साड्या आवर्जून गुढीला घालू शकतो. बघा, आपल्याला फक्त कोणत्या रंगाची साडी गुढीला नेसवायची नाही, तर बघा जो काळा कलर आहे आणि जो पूर्ण पांढरा कलर आहे अशा दोन कलरच्या साड्या आपल्याला गुढीला चुकूनही नेसवायच्या नाही. आता डिझाईनची जरी साडी असली आणि त्यामध्ये काळा पांढरा कलर हा जास्त असला तरी देखील अशी साडी आपल्याला चुकूनही गुढीला नेसवायची नाही. तुमच्याकडे जर का काठपदराची साडी असेल, मग ती नवी असली तरी तुम्ही ती गुढीसाठी लावू शकतात किंवा गुढीला नेसवू शकतात. शक्यतो हिरवा, केशरी, लाल, गुलाबी ह्या रंगाच्या काठपदराच्या साड्या गुढीसाठी वापरल्या जातात. आता तुमच्या राशीनुसार तुम्ही कोणत्या रंगाची साडी नेसवू शकता ते आपण पाहूया. मेष रंग. मेष ही रास लाल रंगाशी संबंधित असते. लाल रंग हा उत्कटता, ऊर्जा आणि ड्राईव्ह दर्शवतो. मेष राशीच्या व्यक्तींमध्ये जीवनाबद्दल नैसर्गिकरित्या उत्साह असतो. लाल रंग उत्साह आणि दृढतेचं प्रतीक आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी लाल रंगाची साडी गुढीला नेसवू शकतात. यानंतर ऋषभ रास. ऋषभ राशीच्या लोकांनी हिरव्या रंगाची साडी गुढीला नेसवायची आहे. हिरवा रंग निसर्ग आणि प्रगती दर्शवितो. हिरव्या शेतात बैल राहतो हे त्याचंच प्रतीक आहे. ऋषभ वसंत ऋतू देखील संबंधित आहे. या ऋतूमध्ये निसर्गात हिरवा रंग पुन्हा दिसू लागतो आणि यामुळेच ऋषभ राशीसाठी हिरवा रंग हा शुभ आहे.
यानंतर मिथुन रास. मिथुन राशीसाठी पिवळा रंग हा शुभ आहे. पिवळा रंग हा एक व्हायब्रंट आणि सजीव रंग आहे. हा रंग मिथुन राशीच्या व्यक्तींच्या स्वभावाप्रमाणेच प्रेरणा आणि उत्साह निर्माण करतो. तो सूर्याला उत्तेजित करतो आणि त्याच्या सभोवतालचं वातावरण प्रकाशित करतो. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांनी गुढीला पिवळ्या रंगाची साडी ही नेसवायची आहे. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी पांढरा आणि चंदेरी रंग हा रंग शुभ असल्यामुळे या रंगाच्या साड्या गुढीला नेसवू शकतात. आता आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही गुढीला नेसवायची नाही, तर मग तुम्ही चंदेरी रंगाची साडी देखील गुढीला नेसवू शकतात. पांढरा व चंदेरी रंग हे शुद्धता आणि स्पष्टता दर्शवतात. ते पाण्याच्या मूळ स्वरूपातच आणि चंद्राच्या चमत्कार स्वरूपाचं प्रतीक आहेत. ग्रहक्षमता आणि शुद्धतेचं हे रंग कर्क राशींच्या व्यक्तीचं ज्ञान आणि संवेदनशीलता वाढवतात. त्यामुळे तुम्ही चंदेरी रंगाची साडी गुढीला नेसवू शकतात. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी सोनेरी रंगाची साडी गुढीला नेसवायची आहे, कारण हा एक उबदार आणि सकारात्मक रंग आहे. तो प्रतिष्ठेचं आणि वर्गाचं वर्णन करतो. शिवाय तो शक्तीचं प्रतीक म्हणून काम करतो आणि म्हणूनच जंगलाच्या राजाप्रमाणे असलेल्या सिंह राशीच्या व्यक्ती या रंगाकडे आकर्षित होतात आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी सोनेरी रंगाची साडी तुम्ही गुढीला उभारू शकतात. यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी हिरवा किंवा तपकिरी रंग हा ह्या रंगाच्या साड्या तुम्ही गुढीला नेसवू शकतात. हिरवा आणि तपकिरी हे कन्या राशीचे रंग आहेत. तपकिरी आणि हिरवा या दोन्ही रंगांमध्ये कन्या राशीला वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित करण्यात मदत करण्याची क्षमता असते. हिरवा रंग निसर्गातील वाढीचं प्रतीक आहे आणि तो कन्या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या आत्मसुधारणेच्या प्रवासात मदत करतो. तपकिरी रंग स्थिरतेचं प्रतीक आहे. तो कन्या राशीनं स्वीकारलेल्या सावध आणि अत्यंत दक्ष जीवनशैलीचं समर्थन करतो. त्यानंतर पुढची रास आहे ती तूळ. तूळ राशीच्या लोकांनी गुलाबी आणि फिकट निळा रंग या रंगाच्या साड्या तुम्ही गुढीला नेसवू शकतात. गुलाबी आणि फिकट निळा रंग हे तुमच्या राशीशी संबंधित आहे. गुलाबी आणि फिकट निळा रंग तूळ राशीच्या व्यक्तींसाठी सौम्य आणि प्रेमळ आभा निर्माण करतात. या हलक्या रंगछटा तूळ राशीच्या चिन्हांतर्गत जन्मलेल्यांसाठी एक सुखदायक आणि आनंददायक करिश्मा असतात.
यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांचा शुभ रंग हा काळा आहे. काळा रंग गुप्ततेशी जोडलेला आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्ती नेहमी उत्सुक आणि लक्ष देणाऱ्या असतात. काळा रंग हा विंचू ज्या ठिकाणी राहतो त्या जमिनीखाली बिळाची खोली आणि बाहेर पडण्याची तळमळ दर्शवितो. तर बघा, आपल्याला गुढीपाडव्याला चुकूनही काळ्या रंगाची साडी नेसवायची नसल्यामुळे तुम्ही इतर कोणत्याही शुभ रंगाची साडी गुढीला नेसवू शकतात. यानंतर धनुरास. धनु राशीच्या लोकांचा जांभळा रंग हा शुभ रंग आहे. यामुळे धनु राशीच्या लोकांनी जांभळ्या कलरची साडी गुढीला नेसवायची आहे. यानंतर मकर रास. मकर रास तपकिरी आणि करडा रंग हा शुभ आहे. त्यामुळे तपकिरी आणि करडा हे मकर राशीचे आवडते रंग आहेत. तपकिरी आणि करडा हे रंग मकर राशीच्या व्यक्तींना जीवनातील ऑप्टिमल आणि व्यवहारिक मार्ग शोधण्यात मदत करतात. त्यामुळे या दिवशी गुढीला तुम्ही ह्या रंगाच्या साडी नेसवू शकतात. यानंतर पुढची रास म्हणजे कुंभ. कुंभ राशीचा शुभ रंग हा निळा आहे. निळा रंग हा कुंभ राशींचा आवडता रंग आहे. निळा रंग हा कुंभ राशीच्या व्यक्तींच्या सर्जनशीलतेला चालना देतो आणि त्यांची अस्वस्थता हाताळण्यास मदत करतो. निळा रंग हा समुद्राचं प्रतीक आहे. तो नाविन्य आणि शोधाच्या सतत प्रवाहाला चालना देतो. म्हणून या राशीच्या लोकांनी निळ्या रंगाची साडी गुढीला नेसवायची आहे. यानंतर मीन राश. मीन राश फिकट रंग. फिकट रंग म्हणजेच फिकट हिरवा रंग नूतनीकरणाचं प्रतिनिधित्व करतो. हा रंग मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या सुप्त मनाशी संबंध स्थापित करण्यास सक्षम करतो. म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी फिकट हिरव्या रंगाची साडी गुढीलाही नेसवायची आहे. बघा, आता आपण जे रंग बघितले आहेत हे रंग राशीनुसार बघितले आहेत, परंतु या राशीनुसार ह्याच रंगाच्या साड्या आपण गुढीला नेसवल्या पाहिजे असं काही नाही. आपल्याकडे आपल्या परिस्थितीनुसार ज्या रंगाची साडी अवेलेबल असेल त्या रंगाची साडी आपण गुढीला नेसवू शकतो. आता प्रत्येकाच्या राशीनुसार प्रत्येकाकडे ह्या नवीन साड्या असतीलच असे नाही, म्हणून आपण त्या विकत आणून नेसवायच्या असं देखील नाही. आपल्याकडे जी साडी अवेलेबल असेल किंवा या राशीच्या रंगानुसार आपल्याकडे जर का अशा कलरची नवी कोरी साडी घरात असेल तर आपण आवर्जून त्या कलरची साडी गुढीला नेसवू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.